डी न्युज वृत्तवाहिनी 12व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
डी न्यूजच्या 12व्या वर्धापना दिनानिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने ज्या वेळेस डिजिटल मीडियाचं मोठ्या प्रमाणात प्रसार आणि परिचय नव्हता त्या काळातून मी डी न्यूजला बघतो आहे. जवळपास 12 वर्ष अहोरात्र आपल्या कोपरगाव परिसरामध्ये सेवा देण्याचं काम करताय. विशेषतः शैलेशजी शिंदे यांच्या संकल्पनेतून हे स्थापना झाली आणि कोपरगावच्या जडणघडणमध्ये राजकीय, सामाजिक, धार्मिक सगळ्याच याच्यामध्ये त्यांचं योगदान त्या ठिकाणी राहिलेलं आहे. निश्चितपणाने 12 वर्ष म्हणजे एक तप आपण समजतो, असा मोठा प्रदीर्घ काळ त्या कोपरगाव आणि पंचक्रोशीतून सेवा डी न्यूजनी दिलेली आहे. मी डी न्यूजच्या टीमला, प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने पुढील वाटचाल चालू राहो हीच त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या असंख्य दर्शकांच्या पाठबळावर ही वृत्तवाहिनी 12वा वर्धापन दिन साजरा करीत आहे. आमच्या असंख्य प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.